Belapur मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. 151 belapur मतदारसंघातून मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. माझं निवडणूक चिन्ह निशाणी आहे सफरचंद ॲपल. आपणा सर्वांना मी विनंती करतो की तरुण, सुशिक्षित, कार्यक्षम, उच्च शिक्षित, चांगला पर्याय असलेला प्रशासनातील पोलीस अधिकारी म्हणून काम केलेल्या व्यक्तीला आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडण्यासाठी 20 नोव्हेंबर रोजी आपण ॲपल या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावे. पण आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की मी पोलीस अधिकारी म्हणून माझ्या नोकरीचा राजीनामा देऊन कमीत कमी कालावधीमध्ये ही निवडणूक लढवत आहे. पण अचूक नियोजन आणि असलेल्या तंत्रज्ञानाचा मी चांगला वापर केलेला आहे. 1000 समन्वयकाच्या माध्यमातून मी कोणतीही बॅनरबाजी न करता, कोणतीही प्रसिद्धीची साधनं न वापरता लोकांपर्यंत पोचलेला आहे. यापूर्वी पोलीस अधिकारी म्हणून सुद्धा मी लोकांमधून जाऊन काम केलेलं आहे आणि आज प्रसारमाध्यम असतील, सोशल मीडिया असेल किंवा माझ्यावरती प्रेम करणारे नवी मुंबईमधील लोक असतील, या लोकांच्या प्रेमाच्या बळावरती आणि तंत्रज्ञानाच्या बळावरती मी कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. लोकांमधून मला चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांना एक तरुण, उच्च शिक्षित, पोलीस दलामध्ये काम केलेला व्यक्ती आणि त्यांचे प्रश्न समजून घेणारा, त्यांच्यामध्ये जाऊन काम करणारा व्यक्ती एक लोकप्रतिनिधी म्हणून belapur मतदारसंघातील उमेदवार म्हणून धाडसी निर्णय घेऊन प्रयत्न करतोय. ही भूमिका लोकांना खूप आवडलेली आहे. लोक साथ देत आहेत. अनेक राजकीय पक्षातील लोकसुद्धा मला समर्थन करतायत. सर्वसामान्य लोक शुभेच्छा व्यक्त करतायत. प्रत्येक व्यक्ती मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतोय. पण मला सांगताना एक दुर्दैव वाटतंय की या belapur मतदारसंघातील प्रस्थापित नेत्यांकडून माझ्या समन्वयकांना त्रास दिला जातोय, प्रचारामध्ये अडचणी आणल्या जात आहेत. जी लोकं मला मदत करतायत त्यांना धमक्या येण्याचे फोन चालू झालेले आहेत. मला सुद्धा अनेक लोकांकडून फोन आलेले आहेत. मध्यस्थांच्या माध्यमातून माझ्यावरती दबाव आणला जातोय. तर अशा प्रकारच्या कृत्य ही इथल्या प्रस्थापित नेत्यांकडून केली जात आहेत, कारण की मला मिळणाऱ्या प्रतिसादामुळं, लोकांच्या प्रेमामुळं आणि निवडून येण्याच्या शक्यतेमुळे त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. ते चिंताग्रस्त झालेले आहेत आणि या वैफल्य होऊनच ते अशा प्रकारची गुन्हेगारी स्वरूपाची कृत्य करतायत. दडपशाहीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मला त्रास देण्याची, माझ्या कार्यकर्त्यांवरती, मला मदत करणाऱ्या तरुण मुलांवरती, स्थानिक गाववाल्यांवरती, सामाजिक संस्थांवरती दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि दडपशाही करण्याचा प्रयत्न चालू आहे. सर्वसामान्य लोकांचा आवाज दाबण्याचा ते प्रयत्न करतायत. मला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, माझ्याकडे आर्थिक संसाधनं नाही आहेत, माझ्याकडे कार्यकर्त्यांची फळी नाही आहे किंवा माझ्याकडे गुंड वगैरे अशी लोकं मी सांभाळलेले नाही आहेत.
त्यामुळे ते भीती दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पण मी महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला आहे, छत्रपती शिवाजींच्या भूमीमध्ये जन्माला आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर APJ Abdul Kalam हे माझे आदर्श आहेत. मी कोणतंही चुकीचं काम करत नाही आहे. लोकशाहीमध्ये मला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारांचा वापर करूनच मी निवडणूक लढवतोय आणि निवडणूक लढवण्याचाच माझा प्रमुख उद्देश आहे की सर्वसामान्य लोकांच्या मनामधली भीती काढून टाकणे. आपणही निवडणूक लढवू शकतो, कमीत कमी पैशामध्येही आपण चांगला प्रचार करू शकतो. आपला उद्देश जर चांगला असेल, सर्वसामान्य लोकांना मदत करण्याची जर आपली भूमिका असेल तर लोकंसुद्धा आपल्याला स्वीकारतील. या भूमिकेतूनच मी निवडणूक लढवतोय. पण प्रस्थापितांना सुद्धा मला या व्हिडिओतून सांगायचं आहे की आपण कृपा करत असलेली जी दडपशाही, मला त्रास देण्याची भूमिका, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या समन्वयकांना भीती दाखवण्याची भूमिका, त्यांच्यावरती दबाव आणण्याची जी आपली भूमिका, आपले जे प्रयत्न चालू आहेत ते कृपया आपण बंद करावेत. पैशाची आमिषे आपण जे दाखवतायत ते सुद्धा आपण बंद करावं. आम्ही कोणत्याही अशा प्रलोभनांना बळी पडणार नाही आहे, आपल्या दबावाला बळी पडणार नाही आहे, भीतीनं घाबरून जाणार नाही आहे. त्याचबरोबर जनतेला सुद्धा मला हे सांगायचं आहे की आपण सुद्धा याचा विचार करावा. एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, पोलीस अधिकारी म्हणून काम केलेल्या व्यक्तीला जर अशा प्रकारची भीती दाखवली जात असेल, त्याच्या मदत करणाऱ्या लोकांना दबाव आणला जात असेल, पैशाची प्रलोभनं दाखवली जात असेल, गाड्यांचं नुकसान केलं जात असेल, प्रचार व्यवस्थेमध्ये किंवा प्रचार यंत्रणामध्ये अडथळे निर्माण केले जात असेल, तर हे नेते तुमच्यासाठी आदर्श आहेत का? हे जर मला अशा प्रकारचा त्रास देऊ शकतात तर उद्या निवडून आल्यानंतर तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांवरती सुद्धा असा अन्याय करू शकतात. त्यामुळं आपल्याला आता विचार करणे गरजेचं आहे. अशा प्रस्थापित आणि दडपशाही करणाऱ्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांविषयी सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे आणि वेळीच त्यांची ताकद कमी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी आपल्याला योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण की आपण एक वेळा चुकीचा निर्णय घेतला तर 5 वर्ष आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ होते. यापूर्वीही आपण अनेक वेळा चुकीचे निर्णय घेतलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ आलेली आहे. आपण अनेक वेळा खाजगीमध्ये बोलून दाखवलेलं आहे की आमचा लोकप्रतिनिधी योग्य नाही आहे, दोन्ही पक्षांचे प्रतिनिधी आम्हाला आवडत नाही आहेत, त्यांनी चांगलं काम केलेलं नाही आहे. म्हणून 10 वर्षापूर्वी आपण एका लोकप्रतिनिधीला एका घराण्याला पराभूत केलेलं होतं आणि दुसऱ्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलेलं होतं. दुसऱ्या लोकप्रतिनिधींनीही 10 वर्ष त्यांच्याच पद्धतीनं काम केलेलं आहे, फक्त व्यक्ती बदललेला आहे, कामाची वृत्ती आणि पद्धत तीच आहे.
त्यामुळे या वेळेला आपल्याला दोघांनाही बदलायचं आहे. स्थानिक गाववाले भूमिपुत्रसुद्धा माझ्यासोबत आहेत, त्यांनासुद्धा त्रास दिला जातोय. तुम्ही तुमच्या गावाचा प्रतिनिधी, गावाला तुमच्या समाजाचा व्यक्ती म्हणून तुम्ही त्याला साथ देताय, पण तोच व्यक्ती तुमच्या नुकसानीसाठी तुमच्या विकासापासून तुम्हाला वंचित ठेवतोय आणि तुम्हाला सुद्धा तो त्रास देतोय, धमक्या देतोय. भविष्यात हा त्रास जर आपल्याला रोखायचा असेल, दडपशाही रोखायची असेल, गुन्हेगारी प्रवृत्ती बंद करायची असेल आणि आपल्याला जर विकास साधायचा असेल, प्रगती करायची असेल तर सफरचंद चिन्हासमोरील बटन दाबणं आपल्याला खूप गरजेचं आहे. सर्वसामान्य प्रतिनिधी विधानसभेमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. बेलापूरकरांना, नवी मुंबईकरांना बदल हवा आहे, हे आपण प्रत्यक्ष कृतीतून, भेटून, संवादातून मला अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण आता मतपेटीतून परिवर्तन करण्याची ही वेळ आलेली आहे. ती वेळ तुम्ही अजिबात दौडू नका. हीच ती योग्य वेळ आहे, हाच तो बदल करण्याचा क्षण आहे. चला बदल घडवूया आणि नवी मुंबईकरांना बदल हवा आहे. धन्यवाद.